आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज, गणपती, भूपती, प्रजापती, गजपती, अश्वपती, जडपती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान दैष्टिक, राजाधिराज, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, श्रीमंत श्रीमंत श्री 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 Chhatrapati Shivaji Maharaj की. दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लावो प्राणी जात, असे म्हणत ज्याने सकळ विश्वाच्या कल्याणाची काळजी घेणारे संत श्रेष्ठ ज्ञानोबा माऊली. शिव तुझे नाव ठेविले पवित्र, शिव तुझे नाव ठेविले पवित्र, Chhatrapati सूत्र विश्वाचे की. या शब्दात शिवरायांचा गौरव करून Chhatrapati शब्दाला जन्म घालणारे विद्येचे चालते बोलते विद्यापीठ संत श्रेष्ठ संत तुकोबाराय. काशी जाते मथुरा जाते तीनों समय तुम नहाते, काशी जाते मथुरा जाते तीनों समय तुम नहाते, अरे पानी में क्या पाया, मेंढक तो पानी में सोते, मेंढक तो पानी में सोते. या शब्दात समाजाचा माझा ठिकाणावर आणणारे महात्मा कवी. अहत तंदावर तहत पेशावर, अहत तंदावर तहत पेशावर, अवघा मुलूक आपुला, असे म्हणत ज्या पित्याने आपल्या पुत्राच्या काळजाला साथ घाली आणि महाराष्ट्राच्या मराठमोळ्या मातीत स्वराज्य उभे करून दाखविले ते स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले. ज्या युग पुरुषाचं नाव ऐकल्यावर आपल्या घराघरातल्या आईला असे वाटते की असा पोर आमच्या पोटी जन्माला यायला हवा, अशा जगाच्या इतिहासाला लाभलेले सर्वोत्तम पुत्र Chhatrapati शिवाजी महाराज. ज्या राजपुत्राचं नाव ऐकल्यावर आपल्या नसा नसातलं रक्त खरबडून उठतं आणि जे त्यांनी आपल्या जगण्यातून दाखवलं की आम्ही चुकूनही मुंगीच्या वाटेला सुद्धा जात नाही, आम्ही चुकूनही मुंगीच्या वाटेला सुद्धा जात नाही, आमच्या वाटेत कोणी आडवा आला तर आम्ही सिंहाचे दात मोजायला सुद्धा घाबरत नाही, सिंहाचे दात मोजायला सुद्धा घाबरत नाही, हे दाखवून देणारे राजा छत्रपती संभाजी महाराज. जर आमच्या रयतेला कणभर तोशीस पडली तर आम्हाला मनभर वेदना होतात, जर माझ्या रयतेला कणभर तोशीस पडली तर मला मनभर वेदना होतात. लक्षात ठेवा, रयत राजा करता नाही तर राजा रयते करता असतो, हे आपल्या अधिकाऱ्यांना निक्षून सांगणारे लोकराजा राजश्री शाहू महाराज.
विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. आणि हे सगळे अनर्थ एका अविद्येने केले, एका अविद्येने केले. या शब्दात विद्येचे महत्त्व जगासमोर मांडणारे महात्मा ज्योतिराव फुले. मी प्रथमतः आणि अंतिमतः भारतीयच आहे आणि भारतीयच राहणार हे असे म्हणत ज्या युग पुरुषाने भगवे, हिरवे, निळे झेंडे बाजूला सारून तिरंग्याला सर्वोच्च स्थान दिले ते भारताचे महान विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव, जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव असे म्हणत ज्या युग पुरुषाने शिवरायांचा इतिहास महाराष्ट्रामध्ये नव्हे, भारतामध्ये नव्हे तर अवघ्या रशियापर्यंत जाऊन सांगितला ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. बाप हो, जेवणाचा ताट मोडा, पोराले नवीन कपडे घेऊन देऊ नका, बायकोले नवीन साडी घेऊन देऊ नका, पण पोराले शाळेत धाडा असा जगावेगळा संदेश देणारे राष्ट्रसंत गाडगे बाबा. शुद्ध हवा पाणी ऋतू हाची विवाहाचा मुहूर्तू, शुद्ध हवा पाणी ऋतू हाची विवाहाचा मुहूर्तू, बाकीचे झंझट फालतू मानतो आम्ही. या शब्दात जगासमोर खरा विज्ञान सांगणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, राजमाता जिजाऊ साहेब, स्त्री शिक्षणाच्या देवता सावित्रीबाई फुले, लोकमाता अहिल्याबाई होळकर, महामाता रमाबाई आंबेडकर, पहिल्या मुस्लिम शिक्षिका फतिमा बीवी शेख, तमाम महापुरुषांना, युग पुरुषांना आणि महामातांना मी वंदन करीते. हवा वेगाने नव्हती, हवा हवेपेक्षाही त्याचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग होता. अन्यायांविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. असा जिजाऊचा शिवबा लाखात नव्हे तर जगात एक होता. असा जिजाऊचा शिवबा लाखात नव्हे तर जगात एक होता. अशा Chhatrapati शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच माझे गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आज एकोणवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, आज रयतेचा राजा, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती ते आपल्या शाळेत मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरी करण्यात येत आहे. मी तुम्हाला Chhatrapati महाराजांविषयी दोन शब्द सांगित आहे, तरी ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्याल अशी माझी विनंती. जवळजवळ तीनशे वर्षांचा गुलामगिरीचा प्रवास येथील समाज मनाला व्यथित करीत होता. ही भूमी एखाद्या मृतप्राय प्राण्याचे शरीर असावे अशी होती. उन्हात पावसात निस्तेज पडलेले जणू काही एखादे धुळस चोहोबाजूनी परकीय सत्ताईचे दचके तोडण्यासाठी प्रयत्न करत होती. परकीय आक्रमणामुळे रक्तबंबाळ झालेली ही भूमी आणि भूमिपुत्र मदतीसाठी याचना करीत होते.
मुघल, आदिलशहा, निजामशहा, कुतुबशहा, पोर्तुगीज, इंग्रज यांमध्ये सत्तेसाठी जीवघेणी स्पर्धा होती. आपली सत्तेची भूक भागवण्यासाठी त्यांच्या फौजांची धडपड सुरू होती. लाखो सैनिक बेफामपणे या भूमीवर स्वैरपणे फिरत होते, परंतु ना हालचाल ना प्रतिकार. प्रतिकार कोण करणार? जणू काही या धरतीचा श्वासच कोंडला होता. परंतु शेवटची घरघर सुरूच होती. आताही तिची धडपड सुरूच होती. हिला वाचवण्यासाठीची आशा अजूनही संपलेली नव्हती. सह्याद्री म्हणजे हिचं हृदय, पण तिला प्राणवायू कोण देणार? तीनशे वर्ष खितपत पडलेल्या या मातृभूमीचा देह सहजपणे चैतन्यमय होईल का? अगदीच अवघड आहे. परंतु इतिहासाला काय अशक्य असतं? इतिहास घडवायचा असतो तो आपल्या रक्ताने, शौर्याने, पराक्रमाने, कल्पकतेने आणि बौद्धिक कौशल्याने. त्यासाठी जन्माला यावा लागतो एखादा भूमिपुत्र, त्यासाठी या मातीत जन्मावा लागतो एखादा युग पुरुष. युगानुयुगे गुलामगिरीच्या आणि दारिद्र्याच्या अंधकारात तडफडणाऱ्या समाजाला स्वातंत्र्याच्या सूर्याकडे नेणारा एखादा तेजस्वी सूर्य आपल्या अलौकिक तेजाने दाही दिशात लख प्रकाश व्यापून साऱ्या जीवसृष्टीला नव्या उमेदीने प्रेरणा देणारा महामानव. हो, हे स्वप्न तर वाटत नाही ना? हे येईल का सत्यात? हो येईल. मग कोण असेल तो महामानव? त्याचं नाव आहे छत्रपती शिवाजी शहाजी भोसले. हो, मी आज त्यांच्याविषयीच तुम्हाला एक प्रसंग सांगत आहे. सन सोळाशे अठ्याहत्तर शिवाजी दक्षिण दिग्विजय करून परतत होते. वाटेत कर्नाटकातील बेलवाडी या गावात देसाई गडी नावाची गडी होती. ती मावळ्यांना जिंकायची होती. मावळ्यांचे नेतृत्व सखुजी गायकवाड नावाचा एक शूरवीर करीत होता. झाले, मोर्चे लागले, लढाई सुरू झाली. मावळे लढताय इतक्यातच गडीचा मालक धारातीर्थी पडला. परंतु आश्चर्य आहे, एक दिवस गेले, दोन दिवस गेले, आठ दिवस गेले, पंधरा दिवस गेले, पण गडी काही फत्ते होत नव्हती. शेवटी शिवरायांनी सखुजी गायकवाडांना खरमरीत निरोप पाठवला. हे पाहून तर सखुजींना चेवच चढला. मावळ्यांच्या अंगी स्फुरण आले, भयंकर रानकांदाळ मांजले आणि ही गडी फत्ते झाली. पण आश्चर्य आहे, गडीचा मालक धारातीर्थी पडूनही ही गडी लढवत होता कोण? ही गडी लढवत होती एक स्त्री, सावित्री देसाई तिचे नाव. ती त्या धारातीर्थी पडलेल्या मालकाची विधवा पत्नी. तीच लढवत होती ही गडी. ती एक विधवा पत्नीच नव्हती, तर ती एका बाळाची आई सुद्धा होती. शिवरायांना मावळ्यांच्या विजयाची वार्ता समजली. शिवरायांना असे वाटले, मी कधी एकदा गडीपाशी जातो. शिवराय गडीपाशी पोहोचले आणि बघतात तर काय, तिथे सखुजी नव्हता. थोड्याच वेळात सखुजी सावित्रीला कैद करून हाजीर झाला. तो इतका रागात आणि द्वेषात होता की रागाच्या आणि विजय उन्मादाच्या भरात त्याने जिद्दीने लढलेल्या त्या गडीच्या मालकिनीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. पण एका बाईचे शील तर भ्रष्ट झालेच होते. शिवाजी महाराजांना त्यांच्या विजयाची वार्ता तर समजलीच होती आणि सखुजींच्या कुकर्माचीही.
सखुजींनी सावित्रीच्या हातापायात बेड्या ठोकून तिला कालकोठरीत बंद केले होते. राजे गडीपाशी आले. राजे गादीवर स्थानापन्न झाले. शिवरायांनी सावित्रीला आणण्याची आज्ञा केली. सावित्रीला आणले गेले. सावित्री घाबरलेली. आता माझं कसं होणार? हा शिवाजी मला मारून टाकणार, मग हा माझं बाळ अनाथ होणार, मग हा क्रूर शिवाजी माझ्या बाळालाही मारून टाकणार. किती कीर्ती ऐकली होती या शिवाजीची, पण ते सारं सारं खोटं निघालं, सारं सारं खोटं निघालं. जर याचा सेनापती जर एका कैद झालेल्या बाईवर अतिप्रसंग करू शकतो तर हा तर त्यांचा राजा आहे, हा किती क्रूर असणार, असे सावित्रीचे विचारचक्र सुरू होते. तिने महाराजांना आर्तसाद घातली, महाराज मला मारा, महाराज मला मारा, पण माझ्या बाळाला नका मारू महाराज, माझ्या बाळाला नका मारू महाराज. ही तिचे करुण शब्द ऐकून शिवाजी गहिवरले. त्यांनी बाळाला आणण्याची आज्ञा केली. बाळ आणले गेले. ते त्यांनी हातात घेतले. सावित्रीचे काळीज धडधडतच होते. त्यामध्ये शिवाजींनी सावित्रीला बंधमुक्त करा असा आदेश दिला. सावित्री लगेचच महाराजांच्या पायावर जाऊन पडाली आणि म्हणाली, महाराज माझ्या बाळाला नका मारू, महाराज माझ्या बाळाला नका मारू महाराज. शेवटी शिवरायांच्या मुखातून सावित्रीसाठी शब्द बाहेर पडले, ताईसाहेब, ताईसाहेब, कोण म्हटलं मी तुमच्या बाळाला मारणार? आता तर मी तुम्हाला ताई म्हटलंय, म्हणजे हा बाळ तर माझा भाच्याच ना. मी भाच्याला पहिल्यांदाच भेटतोय, त्याला काहीतरी दिलं पाहिजे. मी हे जिंकलेली गडी बाळाच्या दूध भातासाठी आणि आजूबाजूचा परिसर तुमच्या चोळी बांगड्यांसाठी देतो. हे सगळे सावित्री आश्चर्याने शिवाजीकडे पाहू लागली. शिवरायांनी स्मित हास्य केले. तेवढ्यात शिवाजींनी सखुजींकडे नजर वळवली. शिवाजींच्या डोळ्यांतून अंगारे बरसायला लागले. ते संतापाने थरथरायला लागले. त्यांचा हा रुद्र अवतार बघून सखुजी होरपळूनच गेला. तो महाराजांच्या पायावर पडाला आणि म्हणाला, महाराज माफी द्यावी, महाराज माफी द्यावी, पुन्हा असं घडणार नाही महाराज, पुन्हा असं घडणार नाही. हे त्याचे शब्द ऐकून तर शिवाजींना अधिकच राग आला. त्यांनी त्याला क्रोधाने दूर केले आणि शिवाजी म्हणाले, काय काय सखुजी, तुम्ही काय केलंच तुम्ही? आम्ही मोगली जुलमी यांपासून प्रजा मुक्त व्हावी, धर्म आणि अब्रूचे रक्षण व्हावे यासाठी स्वराज्याचे तोरण उभारले आणि तुम्ही आपल्या बहिणीवर हात उचलण्याचा प्रयत्न केला? नाही सखुजी नाही, या गुन्ह्याला माफी नाही. शिवरायांनी आज्ञा केली, ज्या हाताने या परस्त्रीला स्पर्श केला ते हात तोडून टाका आणि याचे डोळे उखडून टाका. सावित्री हे सर्वच पाहत होती. तेवढ्यात दोन सांडास घेतलेले बलदोधारी आले. सखुजीला पकडण्यात आले. किंकाळी पाठोपाठ त्याचे डोळे उखडण्यात आले.
शिवरायांनी आज्ञा केली, सखोजीला पन्हाळ्याच्या कालकोठडीत टाका आणि सावित्रीला बाइज्जत मुक्त करा. आजच्या इतिहासात, जगाच्या इतिहासात हे पहिल्यांदाच घडलं होतं की एका राजाने आपल्या सरदाराची विजयाची वार्ता समजताच त्याला त्याचे भरभरून कौतुक केले आणि त्याचा अक्षम्य गुन्हा समजताच त्याला ताबडतोब शिक्षा ठरवण्याचा हा क्षण अभूतपूर्व होता. बघा ना, किती असं होते शिवाजी, आपला व परक्यात भेद न करता योग्य न्यायदान देणारे. भवानीचा लेक तो रयतेचा राजा होता, भवानीचा लेक तो रयतेचा राजा होता, चुकला नाही कोणासमोर, तो मुघलांचा बाप होता, तो मुघलांचा बाप होता. अशा या छत्रपती शिवाजी महाराजांना माझे कोटी कोटी प्रणाम. मी आपले भाषण इथे संपविते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी.